मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पंचेचाळीस, सरसंद्र तीन हजार आठशे नव्वद, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी अडतीसशे अकरा, सरसंद्र चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार अकरा रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते नांदेड जिल्ह्यातील लोहा व तसेच नांदेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आल्यासात Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील.